स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग मी आज आहे मंगळवार, मी आली रविवारी साडेचार पाच वाजता. त्याच्यानंतर मी ब्लॉग काही स्टार्ट केला नाही, कारण का कामं पडले होते पेंडिंग आणि ते कामं झाल्याशिवाय मग काही सो मोबाईल हाती घेऊन करा वाटत नाही. मग भरपूर पडलं राहतं. दोन दिवसासाठी जरी गावाला गेली तरी भरपूर कामं निघतात. आणि हे येणार होते सोमवारी, तर हे काल आले. आणि काय काय आणलं दाखवते तुम्हाला गावावरून. गावावरची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे काय असते, जे मी नेहमी गेली का आणते, दाखवते तुम्हाला. ते हे आमच्या घरचे म्हणजे धनजला जे निंबूचं झाड आहे त्याचे निंबू आहेत आणलेले. आणि हा कढीपत्ता घरचा जो मस्त धुवून धावून आणलेला आहे. नंतर अमरावतीला जे मस्त मिळते ना पालेकरची ब्रेड, सगळ्यात आवडती ब्रेड माझी पालेकरची असते. ते ब्रेड अमरावतीवरून खायचं जे पदार्थ आहे हे नानखटाई खारी खूप मस्त लागते तिथली. चटण्या आणल्या आणि ही चटणी ताईनी करून पाठवली, डब्बाभर होती, अर्धी साकेतला दिली मी. तर ही चटणी पण ताईनी एवढी भरून पाठवली. म्हणजे ही चटणीची रेसिपी एखाद्या वेळेस तुमच्याशी शेअर करेल, कारण का ही मला येत नाही, ताईला येते. आणि याच्यात भरपूर मसाले मिक्स आहे डेली जेवणासोबत खाण्यासाठी. याचा उपयोग हे आपल्या शरीरासाठी पण पौष्टिक आहे. ही चटणी कढीपत्त्याची चटणी आहे ही, याच्यामध्ये भरपूर डाळी टाकल्या ताईनी. आणि अजून काय म्हणतात त्याला, केसांसाठी पण खूप चांगले, आपल्या केसांची पण याने ग्रोथ चांगली होते, मजबूत राहते. तर ही चटणी ना मागे पण आणली होती, आता या डब्बा भरून ताईनी करून पाठवली. याच्यात तीळ, डाळी दोन तीन, शेंगदाणे भरपूर आहे त्याच्यामध्ये. ते तुम्हाला रेसिपी एखाद्या वेळेस गेली तर ताईला सांगेल मी की शेअर करा म्हणून. माल पण आणला आहे. माल यांच्या गाडीमध्ये होता. जसं यावेळेस ड्रेस मटेरियल आहे, गाऊन आहे, ते माल आणला. ड्रेस मटेरियल मला बऱ्याच जणांनी म्हटलं होते, म्हटले चला यावेळेस ड्रेस मटेरियल तुमच्याशी शेअर करा. तर हा पण मला आता तुम्हाला लाईव्हमध्ये नक्कीच दाखवणार मी. आणि खूप कमी रेंजमध्ये आहे, जास्त रेंज नाही आहे, सहाशे पाचशेच्या रेंजमध्ये आहे. चांगली क्वालिटी आहे कपड्याची. जसं आता खूप हा कॅटलॉग आणला होता, हा कॅटलॉग माझा पूर्ण गेला, ड रिपीट आला आहे हा कॅ कॅटलॉग. तर हे पण शेअर करणार आहे तुमच्याशी मी. तर चला आता ब्लॉग स्टार्ट लेट याच्यासाठी पण केला, कारण का आज कस्टमर होते, मग त्याच्यात पण गेला अर्धा पाऊण घंटा. आता चला आम्ही बाहेर, आमच्यासोबत बघा कोण आहे, गौरी. खूप लोक उन्हाळ्यात गौरीला केलं, कारण का दर उन्हाळ्यात गौरी येत असते, <laughs> यावेळेस लेट झालं. हां, घरी कोणीच नव्हतं, एकटं राहत रा भाऊ म्हणे एकटं राहिल्यापेक्षा म्हणे एक जण तरी घरी पाहिजे, कारण का आम्ही सगळे मुलं इकडे घेऊन आलो.
म्हणून चला आता थोडंसं बाहेर जातो, थोडं सामान आणायचं होतं, भाजीपाला पण आणायचा होता आणि मला पण थोडं काम होतं. चला म्हटलं गौरीला घेऊन थोडंसं बाहेर जाऊ, तर निघतो आता. बाहेर गेलो होतो, बाहेर गेल्या गेल्या फोन आला सानांच्या शाळेतून, सानांची तब्येत खराब झाली म्हणून. मग मी तशीच थोडंसं सामान घेतलं आणि तसंच सानांच्या शाळेत गेलो. तर तर ते शाळेत गेल्यावर तो खूप रडत होता, त्याला पोटाचा काहीतरी प्रॉब्लेम होत आहे, त्रास होत आहे. तो सकाळी म्हणत होता थोडंसं पोट दुखत आहे, पण आता शाळाची सुरुवात झाली आणि मग आता सुरुवातीला शाळा कशी पडायची म्हणून तो शाळेत गेला. पण शाळेत गेल्या गेल्या त्याला दोन तीन पिरियडनंतरच त्रास व्हायला लागला होता पोटाचा. त्याला डॉक्टरने याच्या आधी पण म्हटलं होतं का तुला पोटाचा प्रॉब्लेम हा नेहमीच राहतो, याला वर्षातून होतच राहतो कधी ना कधी, कारण का हा ना बिस्किट जास्त खातो आणि आपण नाही म्हटलं तर पोरांना खूप राग येते, त्यांना आईवडील असे वाटतात की विनाकारणाचे राग होतात आणि त्याला इतका त्रास होत आहे ना, तर तो आता झोपला आहे. आता सात वाजता डॉक्टर येतात तर डॉक्टरकडे घेऊन चालले. तसंच कबीरला पण या आठ दिवसापासून प्रॉब्लेम होता, दम येतो त्याला राहू राहू, घाबरल्यासारखं होतं. तर चला म्हटलं आज दोघांचा दवाखाना करायचा आहे. मुलं ना स्वतःच्या तब्येतीकडे खूप दुर्लक्ष करतात, आपण कितीही सांगितलं तर काही काही गोष्टी ऐकत नाही. त्या आमच्या वेळेस आम्ही मी जर ऑफिसला जॉब करायची ना, पाऊण घंटा मला ऑफिसमध्ये जायला लागायचं. माझ्याकडे तेव्हा सायकल नव्हती, त्याच्यामुळे ऑफिसला मी पैदल जायची. पाऊण घंटा मला जायला लागायचं ऑफिसला आणि यायला, म्हणजे असे मी तुम्ही विचार करू शकता किती वेळ लागत असेल मला. आणि इतकी भरभर जायची मी, म्हणजे जर आरामशीर गेली असती तर एक एक घंटा तर लागतो जायला, पण मी फास्ट जात होते त्याच्यामुळे मग लवकर पोचून जायची ऑफिसला. आणि एवढं करूनसुद्धा कधीच पाय दुखायचे नाही आमचे, कधीच काही व्हायचे नाही. तर हे एक्सरसाइज हे आमची डेली व्हायची, तर आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास झाला नाही. पण आजकालची पोरं ऐकत नाही आपण काही म्हटलं तर. आता बघू दवाखान्यात नाही तर त्याला कशामुळे प्रॉब्लेम होत आहे पोटाचा. तर मागं एकदा झाला होता तर डॉक्टरने त्याला तेच खाण्याची काही ताकीद दिली होती की ह्या गोष्टी खायच्या नाही. आता हे वातावरण चेंज झालं त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आता मी जाते पहिले दवाखान्यामध्ये आणि माझा फोन पण ना खूप हँग मारत आहे, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम पण होत होता, म्हणून मी ब्लॉग पण हे शूट नाही केला. आणि इतकी कामं राहतात घरात, जसं तुम्हाला सांगितलं माल आणला आहे तर त्याच्यामुळे लाईव्ह पण घ्यायचे मला, ते पण लवकरच घेईन. पहिलं आता आज घेणार होती लाईव्ह मी, पण यांची तब्येत खराब झाली त्यामुळे आता पहिले दवाखान्यात जाते, तिथे किती वेळ लागतो माहीत नाही. तर चला आता आल्यावर बघू डॉक्टर काय म्हणतात. तर आता आलो आम्ही दवाखान्यातून. डॉक्टरनं काय सांगितलं असेल आता डॉक्टरले बोलावं वाटत, बोलू का याले बोलू समजत नव्हतं. डॉक्टरनं सगळ्या टेस्ट केल्या याच्या, सातशे रुपये पाण्यात गेले औषध आणायचे. डॉक्टर म्हणे बीपी व्यवस्थित आहे सगळं, छाती धडधड काऊन करते म्हटलं आमच्या पेशंटची. तर म्हणे एन्झायटी झाली असेल, जास्त स्ट्रेस घेत असेल. हा आम्हाला देते, हा हा एवढा स्ट्रेस देते का आम्हाला एन्झायटी होऊन राहिली, आमचा बीपी लो होते. हा आणि हा हा इथे हसून राहिला, घाबरल्यासारखं होते. सर घराला टेन्शन देते हा, नाही पोरांचा रे बा. आणि याचा प्रॉब्लेम याचं तर वेगळंच चाललं. त्याला काय ना डॉक्टर, हिमोग्लोबिन कमी आणि ॲसिडिटी झाली असेल म्हणे.
हिमोग्लोबिन कमी आहे.
आणि मैद्याचे पदार्थ कमी खायचे म्हणे. जो तो रेग्युलर खाते बिस्किट, जो तो रोज रेग्युलर बिस्किट खाते म्हणून.
खायचे म्हणे जास्त, खायचे म्हणे जास्त.
एवढ्याच पाच गोष्टी ऐकासाठी नऊशे रुपये बसवा लागले.
स्वतःची इच्छा होती.
हा, तर आता व्हिडिओ एंड करते. असंच हाशी मजाक थोडंसं करा म्हणून दोघांशी केली. दवाखान्यात तर काही नाही, थोड्याशा औषधी गोळ्या घेतल्या तर बरं वाटून जाते. तर आता काम करत आहे आमची गौरी, लावत आहे पुस्तकाला कवर. आता मी करत आहे स्वयंपाक. इकडे माझी अर्धी तयारी झाली आहे स्वयंपाकाची आणि ब्लॉग इथेच एंड एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.